तर आज मी तुम्हाला एक अनुभव शेअर करणार आहे. मी काल नाग अमरावती नागपूरच्या बसमध्ये आली. हे मागून येणार होते, म्हणजे हे आज येणार आहेत. तर कालचा माझा अनुभव सांगते तुम्हाला. एक आजी माझ्याजवळ बसली होती आणि आपण म्हणतोच ना, आजीला विचारलं, आजी कुठून आली, कुठे चालली तू? तर ते आजी म्हणाली, मी मला तळेगावला जायचं आहे, एका मानलेल्या मुलीकडे जायचं आहे मला. मी म्हटलं ठीक आहे. तर ते अशीच आजी बोलत होती आणि आजीला म्हटलं, असंच विचारतो ना आपण, उत्सुकता असते आपल्याला. त्या आजीचं वय होतं पंच्याहत्तर, तिकीट त्यांना फ्री होती. तर आजीजवळ दोन बॅगा होत्या. तर मी सहज विचारलं, एकट्याच आला, बॅगा तुमच्या हाती आहे? आणि तर म्हणाले, हो, मला चार मुलं आहेत आणि मी चारही मुलं मला वागवत नाही. मी एका एका शाळेमध्ये काम करते झाडू पोछाचं आणि तिथे म असते शाळेवर. तर मी म्हटलं, चार मुलं आहे, तर अमरावतीला एका मुलाचं सोनाराचं दुकान आहे, म्हणजे माझ्या सोन्याचं दुकान आहे मुलाचं. आणि बोलता बोलता आजी एकदम रडायला लागली. आणि आता मी अमरावतीला भावाकडे थांबली होती, म्हणजे मुलाकडे नाही गेली. आणि मी म्हटलं, चारही मुलं सांभाळत नाही तर मोठाच सांभाळत नाही तर बाकीची कसे सांभाळणार म्हणे. तर म्हणून मी एका ठिकाणी काम करते म्हणे आणि मला पैसे मिळतात कामाचे. तर महिन्याचा शेवट म्हणजे आता महिना संपायला चार पाच दिवस बाकी आहे. तर तिकीट येताना माझ्याकडे दहा रुपयेसुद्धा नव्हते म्हणे. मी गाडीत तर बसली म्हणे, पण उतरल्यानंतर टेन्शन आलं म्हणे, मानलेल्या मुलीकडे चालली म्हणे आणि माझ्याकडे पैसे काहीच नाही म्हणे. आणि डोळ्यात एकदम त्या आजीच्या एकदम पाणी आलं आणि डोळे पुसायला लागल्या त्या आजी. आणि सरकारचे ते काय पैसे येतात पंधराशे रुपये महिना, तो पण नाही आला आहे म्हणे. तीन चार महिने झाले माझे, ते पण पैसे अकाउंटमध्ये आले नाही आहे म्हणे. तर मी त्यांना म्हटलं, तुम्ही अकाउंट अपडेट केलं का? तर नाही म्हणे, करावं लागते का? मी म्हटलं, जाऊन बघाल तिथे पैसे नाही आले म्हणे माझे म्हणे. तर ती आजी बोलता बोलता रडायला लागली. बघा, चार मुलाची आई आणि मानलेल्या मुलीकडे गेली, त्यांना सख्खी मुलगी नसेल. तर मी काही जास्त बोलली नाही, त्या एकदम रडायला लागल्या, मलाच खराब वाटलं. मग मी जास्त त्यांना प्रश्न विचारले नाही आणि त्यांनी मला स्वतःहून पैसे पण मा मागितले नाही की ताई मला पैसे पाहिजे म्हणून. पण त्या सतत अशा बसल्या आणि विचारत होत्या. मग मी त्या जशा तळेगावला उतरल्या, मी त्यांच्या हाती काही पैसे दिले. तर त्या म्हणाल्या, नको मला पैसे नको म्हणाले ती आजी. मी म्हटलं, घे आजी, असं समज का तुझ्याच जवळच्या कोणी माणसाने दिला. आणि त्या आजीने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, देव तुझं खूप भलं करो. मला देव तर माझं भलं करण माहीत नाही, पण जे आईवडील आपल्यासाठी इतकं करतात, त्या आईवडिलांसाठी आपल्याजवळ शंभर दोनशे रुपयेसुद्धा नसतात. एक शब्द म्हणून विचारलं, एवढा मोठा मुल मुलाचं सोनाराचं दुकान आहे, केवढं असेल, छोटंसुद्धा असेल, पण तो कमावतो तर सही ना यार. आणि भावाकडे गेली तर भावाला हिंमत झाली नाही म्हणे की माझ्याजवळ पैसे नाही म्हणायची. आणि भावाकडे गेल्यावर बरोबर आहे, आजकाल जर आपण कोणाच्या घरी गेलं आणि त्यांना पैसे मागितलं तर नातं तुटतं. त्या आजी म्हणाली, जर आपण कोणाला पैसे मागितले तर समोरच्याला असं.